बैठक मानली जाते आणि या बैठकीत भाजपचं महाराष्ट्राच्या नेत्यांचं एक महत्त्वाचं शिष्टमंडळ आज तिथे उपस्थित आहे. पुढे पाहूयात, पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांनी दिलेले तक्रारीचे फॉर्म ऊसाच्या एका शेतात फेकून देण्यात आल्याचा प्रकार नांदेडमधील नायगाव तालुक्यातील अंतरगाव शिवारात समोर आलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे या भागातील शेतीचं नुकसान झालं होतं. शिवाय नदीचं पाणी देखील शेतात साचलं होतं आणि त्यामुळे सोयाबीन आणि अन्य पिकांचं मोठं नुकसान झालं आणि झालेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी बाधित शेतकऱ्यांकडून तक्रारीचे फॉर्म भरून घेतले होते. फॉर्म भरून घेताना विमा कंपनीच्या लोकांनी शेतकऱ्यांकडून पैसे देखील वसूल केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. गावात एकूण 1246 शेतकऱ्यांचे फॉर्म भरून घेण्यात आले होते आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर ते सर्व फॉर्म ऊसाच्या एका शेतात आढळून आले.
हे सर्व आमच्या विमा कंपनीला भरलेले फॉर्म
अंतरगावमधील शेतकरी किशन शिंदे यांच्या शेतात जवळपास 450 फॉर्म आढळलेत आणि या प्रकारानंतर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
कोणाचं ऐकलं नाही, माघाऱ्या माघाऱ्या जाऊन कसल्याही प्रकारची त्या लोकांनी जबाबदारी न घेता विमा कंपनीच्या माणसांनी बाराच सबमिट केलं नाही. आणि या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी या ऊसाच्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी आमचे सर्व आमच्या विमा कंपनीला भरलेले फॉर्म.
ते अध्यक्ष व गावातील सर्व विमाधारक शेतकरी या ठिकाणी आले आणि आपापले फॉर्म बघितलेले आहेत. तरी मी माझ्या शेतकऱ्याच्या वतीने एक विनंती करत आहे, कारण आज आतापर्यंत जे पावसाने जे धुमाकूळ घातला आणि सर्व शेतकऱ्यावर संकट पहिलंच उभा होतं आणि त्यामध्ये विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी गावामध्ये येऊन विमा कंपनीची पाहणी करताना, नुकसान भरपाईची पाहणी करत असताना पण कोणाकडून 200 रुपये, कोणाकडून 500 रुपये अशा प्रकारे लाच घेऊन त्यांनी पाहणी केली.
माझ्या शेतामध्ये मी चाऱ्याकरता ऊस आणण्याकरता वावरात गेलो. वावरात जाऊन ते ऊस तोडताना माझ्यासमोर एक फार्म गट्टा नदरी पडला. नदरी पडल्यास गावात जाऊन आलाशिंग करून सगळ्या गावाला कळिलं कोणाकोणाचे फार्म आहात बाबा इथं ऊसामध्ये आमच्या फार्म गवसलेत, 5-50 फार्म हात, म्हणून मी सगळ्या गावाला कळिलो. याच्यात सगळ्यांना दखल घेऊन पत्रकाराला कळून याची दखल घेऊन योग्य ते कारवाई करावी.
कंपनीच्या माध्यमातून आलेले जो दोन एजंट होते त्यांनी सगळे शेतकऱ्याला बोलावून पंचनामे केले. पंचनामे करतेवेळी त्यांनी वेगवेगळ्या त्याच्या पद्धतीनं पैसे वसूल केले आणि आमचा भोळा भाबडा शेतकरी आपल्या गोदावरीनंही बुडाला आणि वरच्या पावसानंही गेलं. आता कमीत कमी आपल्याला विमा तरी भेटेल या हेतूने आमचा भोळा भाबडा शेतकरी जसं जमल त्या पद्धतीने त्यांची जे मागणी होती ते मागणी पुरवठा करून 100 दिले, 200 दिले, 500 दिले.
आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी मुजीब शेख देखील आपल्याबरोबर आहेत. मुजीब, आधीच शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो हवा तेवढा आणि सगळ्यांनाच तो मिळू शकलेला नाहीये. त्यात पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींनी हे जे फॉर्म भरून घेतले ते एका शेतात अगदी फाटलेल्या अवस्थेत, फेकलेल्या अवस्थेत आढळतात. याचा अर्थ नेमका काय काढायचा?
बरोबर आहे विशाल, अतिशय गंभीर हा असाच प्रकार म्हणावा लागेल. आपण पाहतोय की मागच्या 2 महिन्यापासून मराठवाड्यात आणि नांदेडमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये पुराचे पाणी शेतामध्ये साचले, त्यामुळे प्रचंड प्रमाणात जे आहे ते पिकांचं नुकसान झालं आणि अशात मग शेतकऱ्यांनी पेरणी करताना पीक विमा भरला होता, पीक विम्याचे पैसे भरले होते. त्यानंतर नुकसानीचे पंचनामे पीक विमा कंपन्यांमार्फत करण्यात आले होते. अनेक गावांमध्ये सगळीकडेच ही प्रक्रिया करण्यात आली होती. परंतु आपण इथं पाहतोय की इथं हे पंचनामे जे लोक आले होते विमा कंपनीचे प्रतिनिधी, त्यांनी तक्रारीचे अर्ज यांच्याकडून भरून घेतले. ते तक्रारीचे अर्ज भरल्यानंतर त्याच्यामध्ये सविस्तर अशी माहिती असते की नेमकं वावर कुठं आहे, किती आहे, किती हेक्टरमध्ये कोणतं पीक आहे, किती प्रमाणामध्ये त्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, अशी संपूर्ण परिपूर्ण माहिती या अर्जामध्ये असते. आणि ही तक्रारीचा अर्ज नंतर ते कंपनीमध्ये सबमिट करतात आणि त्यानंतर यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होतात. परंतु आपण पाहतोय की हा इतका गंभीर प्रकार इथं आढळलेला आहे. इथं जवळपास 1246 शेतकऱ्यांचे अर्ज भरण्यात आले होते आणि त्यापैकी तब्बल 450 अर्ज इथं आता अशा पद्धतीने फेकलेले आढळले. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणारच नाही हे निश्चितच झालेलं आहे. अशाच पद्धतीने आणखीन किती गावात किंवा आणखीन किती ठिकाणी या पीक विमा कंपनीने अशा पद्धतीनं काही फॉर्म वगैरे फेकले का किंवा फॉर्म गहाळ केले का, हा देखील एक तपासाचा भाग आहे. दुसरं म्हणजे एकतर पीक विमा लोकांना वेळेत मिळत नाही. अनेक आपण पाहतोय की अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात. ज्या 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 वेळेला शेतामध्ये पाणी साचतं, अतिवृष्टी होते, पूर होते, त्या त्या वेळेला अतिशय जाचक अशा अटी या पीक विमा कंपनीच्या असतात. त्याच वेळेला 72 तासाच्या आतमध्ये त्या शेतात जायचं, लोकेशन सगळं त्याचा त्या नुकसानीचा फोटो काढायचा आणि ऑनलाईन तक्रार करून ऑनलाईन तो फोटो अपलोड करायचा. खरं तर जेव्हा पूर परिस्थिती निर्माण होते, अतिवृष्टी होते, त्या काळात आपण पाहतो की अनेक तांत्रिक अडचणी असतात, मोबाईल नेटवर्क नसतो, टावर नसतो, विद्युत पुरवठा खंडित झालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना करताना नाकी नऊ आलेलं असतं. इतकं सगळं करून देखील आता अशा पद्धतीनं भामटेगिरी करून या कंपनीने एका प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूकच केलेली आहे. दुसरं म्हणजे हा कंपनीचा तर कट नाही ना, असा देखील एक संशय यावरून निर्माण झालेला आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. नांदेडमध्ये जवळपास 80% सोयाबीन पूर्णतः गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागतील म्हणून कुठं ना कुठं कंपनीचा हा कट करत नाही ना, असा देखील संशय या प्रकारावरून.
पण मुजीब, असं देखील कळतंय की हे फॉर्म भरून घेत असताना या शेतकऱ्यांकडनं काही पैसे देखील घेण्यात आले. किती पैसे घेण्यात आले आणि ही कंपनी कोणती आहे?
इफो टोकियो नावाची ही कंपनी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांना अशा पद्धतीची कामं शासनाकडून देण्यात आलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला पेरणी होते त्यावेळेला शेतकरी कंपनीमध्ये म्हणजे ज्या कंपनीचं जिथं कार्यालय असेल, तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, इथं येऊन ते पीक विम्याचे पैसे भरतात. परंतु ज्या वेळेला नुकसान होते त्या त्यावेळेला कंपनी आपले प्रतिनिधी खरंच तिथं नुकसान झालं की नाही हे तपासासाठी प्रतिनिधी पाठवत असतात. परंतु यापूर्वी देखील अनेक अशा तक्रारी आहेत की 10वी नापास, 8वी नापास अशा मुलांना कंपनीने प्रतिनिधी म्हणून इथं नेमलेलं आहे आणि ह्या 10वी नापास, 8वी नापास विद्यार्थ्यांकडनं ते जे अर्ज आहेत किंवा जी पाहणी, जे पंचनामे आहेत ते करून घेण्यात येतोय.
खरं तर कृषी क्षेत्रातला जो कोणी तज्ज्ञ असेल किंवा ज्याला कृषी क्षेत्रातली माहिती असेल अशा तज्ज्ञ व्यक्तींची यासाठी नियुक्ती करणं गरजेचं आहे, परंतु असे सगळेच नियम धाब्यावर बसवले जातात कंपन्यांकडून आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. दुसरा जो प्रश्न होता की शेतकऱ्यांकडनं पैसे, बरोबर आहे, अनेक शेतकऱ्यांकडनं असे आरोप आता यापूर्वी अनेक तालुक्यातले असतील, अनेक गावातल्या शेतकऱ्यांकडून असा आरोप झालेला आहे की जे प्रतिनिधी इथे येतात ते 200-500 रुपयांची मागणी करतात.
बर, मुजीब
आपल्याला पीक विमा मिळावा, आपला जो
मागणी करतात आणि ते पैसे त्यांच्याकडे घेण्यात आले. मुजीब, तुम्ही आपल्याबरोबर असेच थांबा, आपल्या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत विजय जावंधिया. विजय जावंधिया यांशी आपण बोलणार आहोत. शेतकरी नेते विजय जावंधिया आपल्यासोबत आहेत. विजय जावंधियाजी, मला आपल्याला विचारायचं आहे की पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांनी दिलेले तक्रारीचे फॉर्म एका ऊसाच्या शेतात फेकून देण्यात आल्याचा प्रकार उघड झालेला आहे, काय म्हणाल आपण याबद्दल?
नाही, मला असं वाटतं की त्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे जर ते या कर्मचाऱ्यांवर कारवाई करत नसतील तर. आणि त्या कंपनीला पूर्णपणे भारतात व्यवसाय करण्यापासून बंदी केली पाहिजे, तिला ब्लॅकलिस्टेडमध्ये टाकलं पाहिजे आणि तिला बिलकुल कुठलाही इन्शुरन्स, म्हणजे नुसतं पीक विमाच नाही तर अशा कंपनीला कोणताही इन्शुरन्सचा व्यवसाय करता येणार नाही. अशा पद्धतीची जर निर्णय घेतले गेले तर काहीतरी अद्दल घडवल्यासारखं होईल, नाही तर मग ट्रान्सफर ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी प्रमाणे ते सांगतील की काय करावं, आमच्या कर्मचाऱ्याची चूक झाली, हे झाली, ते झाली. हे फार हे आहे, कारण की आता जर तुम्ही नैसर्गिक आपत्तीमध्ये त्याला 3 दिवसाच्या आत मोबाईलवरनं सगळं रिपोर्ट करायला सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना, तर क्लेम करता येईल.
बर,
आता फॉर्म भरून घेतात आहेत, मग त्या फॉर्म भरण्यामधनं अशी थट्टा होते आहे. मला असं वाटतं की याचा अर्थ सरकारचं नियंत्रण नाही. जर सरकार कारवाई
नियंत्रण नाही असं आपल्याला म्हणायचं. विजय जावंधियाजी, आपल्याबरोबर आता कृषी अधीक्षक रविशंकर चलवदे देखील आहेत. रविशंकर चलवदेजी, आधीच पीक विमा जो आहे तो काही शेतकऱ्यांच्या हाती पडू शकलेला नाहीये, त्यामध्ये या तक्रारीचे फॉर्म एका ऊसाच्या शेतात फेकून दिल्याचे आढळून येतात, म्हणजे थोडे तिडके नाही, 450 फॉर्म आहेत. काय आपण याची दखल घेणार आहात? रविशंकर चलवदेजी, रविशंकरजी, माझा आवाज येतोय आपल्याला? बर, विजय जावंधिया यांच्याकडे जाऊयात पुन्हा एकदा. विजय जावंधियाजी, आपण मुद्दा पूर्ण करत होतात की शेतकऱ्यांची सपशेल फसवणूक केली जाते.
नाही, बघा, या सगळ्या कंपन्या ज्या आहेत ना त्यांना वेगवेगळे अटी तटी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये नैसर्गिक संकट आहे, शेतात पाणी आहे, शेतात या अवकाळी पावसामुळे सगळं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे.
पीक कापून ठेवलेलं आहे, त्याच्यावर पाऊस झाला आहे, ते पीक खराब झालेलं आहे, याची तरतूद आहे ना पीक विमा योजनेमध्ये. आणि त्याच्याकरता जर तुम्ही फॉर्म भरून घेत असाल आणि ते फॉर्म जर असे फेकून दिले जात असतील तर याच्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांची थट्टा काय होणार आहे आणि त्यांनी न्यायाची अपेक्षा काय करावी? आणि म्हणून मी म्हणतोय की अशा कर्मचाऱ्यांवरच कारवाई होऊ नये. त्या कर्मचाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर त्या कंपन्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांना पीक विमा मध्येच नाही तर त्यांना कोणतंही काम करता येणार नाही अशा कंपनीला या अशी तरतूद करण्यात यावी. आणि अशी शिक्षा जर दिली या कंपन्यांना तरच काहीतरी डिसिप्लिन करता येईल, नाही तर मग येरे माझ्या मागल्या असं होईल, होत आहे करता आहे आणि शेतकऱ्यांनाही फायदा नाही आणि सरकारची बदनामी होते आणि सरकार या कंपन्यांकडनं निवडणुकीकरता पैसे घेते का असा समज मग शेतकऱ्यांमध्ये जातो आणि सगळी अविश्वसनीयता वाढत जाते. आणि म्हणून मला असं वाटतं.
बरोबर बरोबर. थेट आपण प्रश्न विचारूयात. विजय जावंधियाजी आपल्याबरोबर कृषी अधीक्षक रविशंकर चलवदेत. रविशंकरजी, थोडे थिडके नाहीत तर पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांनी दिलेले तक्रारीचे 450 फॉर्म एका शेतकऱ्याच्या शेतात फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. याची कशी आपण दखल घेणार आहात?
नाही, मी आता तिथे मला माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा फोन होता, तर त्याच्या संदर्भात तात्काळ आपण ती चौकशी करूया आणि जसं कोणी केला असेल तर त्याच्यावर कार्यवाही करू. परंतु दुसऱ्या बाजूला आपण सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, जे ज्यांनी पीक विमा भरलेला आहे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे असं गृहीत धरून त्यांचे पंचनामे आणि नुकसान भरपाई देण्याच्या सूचना विमा कंपनीला आपण दिलेल्या आहेत.
पण मग हे जे फॉर्म फेकून देण्यात आलेत, ही कंपनी नेमकी कुठली आहे याबद्दल काय कळू शकले का आपल्याला?
नाही, मी आत्ता माहिती घेतली नाही, कारण कंपनी आपल्याकडं विमा कंपनी कुठली आहे, एकच कंपनी आपल्याकडं, इफको टोकियो नावाची कंपनी आहे विमा कंपनी.
बरोबर बरोबर.
हो, आता ते अर्ज नेमकं काय प्रकार झाला आहे आणि काय नाही मी थोडीशी चौकशी करून घेतो. परंतु दुसऱ्या बाजूला ज्या शेतकऱ्यांचा असं झाला असेल तरीही त्या शेतकऱ्यांच्या सर्व म्हणजे ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरला आहे अशा सर्व शेतकऱ्यांचा आपण नुकसानीसाठी विचार केलेला आहे आणि त्याचे सर्व पंचनामे आपण करण्याच्या सूचना विमा कंपनीला दिल्यात आणि जवळपास आपण पंचनामे देखील केलेले आहेत.
बर.
त्या देखील सर्व शेतकऱ्यांचा आपण नुकसानीसाठी विचार करणार आहे.
पण रविशंकरजी, हे जे फॉर्म भरून घेण्यात आले नुकसानीचे तक्रारीचे फॉर्म, यात काही शेतकऱ्यांकडनं कोणाकडनं 200 रुपये, कोणाकडनं 250 रुपये, कोणाकडनं 400 रुपये असे देखील पैसे घेण्यात आलेले आहेत. या सगळ्याच्यामध्ये तो
नाही, असं आपण शेतकऱ्यांनाच आवाहन केलं होतं की कोणीही पैसे भरण्याची कोणालाही देण्याची आवश्यकता नाही, त्यांनी ऑनलाईन अर्ज करावा किंवा आपल्या कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याकडे अर्ज द्यावे आणि त्याप्रमाणे आता कोणी दिले असेल कोणाला तर त्यावर कारवाई करायला पाहिजे. आपण खरोखर म्हणजे त्यांनी जर दिली लेखी तक्रार
नाही, पण पीक विमा एजंट ऐकत नाही ना, त्या कंपनीचा प्रतिनिधी ऐकत नाही रविशंकरजी, ही वास्तविकता आहे. तो शेतीच्या बांधावर देखील यायला तयार होत नाही.
नाही, आपण ऑनलाईनवर अर्ज द्यायला कल्पना दिलेली आहे आपण आणि इव्हन कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकामार्फत देखील अर्ज घेतलेले आहेत आपण मोठ्या प्रमाणावर. असं कुठे जर झालं असेल तर आपण निश्चितपणे त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यावर आपण कारवाई करू.
पण या सगळ्याच्यात काही मूलभूत प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. शेतकरी कुठून ऑनलाईन अर्ज करणार आहे? इंटरनेट सेवा ती कायम असणं.
नाही, आता ते GR तो नमूद आहे की त्यांनी ईमेलद्वारे किंवा ॲप आहे आणि त्याचा एक टोल फ्री क्रमांक आहे. शक्यतो या पद्धतीने करावा. नाही जर शक्य झालं तर आपल्या गावात जे काही सुविधा केंद्र आहे CSC centre, तिथं जाऊन त्यांनी करावा. आणि याउपरही आपण सर्व कृषी सहाय्यकामार्फत ज्यांना शक्य झालं नाही त्यांच्यामार्फत देखील ऑफलाईन अर्ज गोळा केलेले आहेत. आपण त्या विमा कंपनीकडे अर्ज द्यावेत असं कधीच सांगितलेलं नव्हतं आपण. तर विमा आपण कृषी विभागाकडे अर्ज आल्यानंतर मग आपण त्या विमा कंपनीकडे हँडओव्हर करत असतो.
बरं रविशंकरजी, असेच थांबा आपण.
तर नेमका हा प्रकार काय झाला आहे त्याची थोडीशी
आमच्याबरोबर विजय जावंधियाजी खिलेत. विजय जावंधियाजी, आपल्याला रविशंकरजी यांना काही प्रश्न विचारायचा आहे?
हा, मला तर नाही, ते जे म्हणतात आहेत की आम्ही शेतकऱ्यांकडनं अर्ज गोळा केले आहेत आणि आम्ही त्यांना देणार आहोत, मग एवढं जर स्पष्ट होतं तर मग ते गेले कसे अर्ज त्यांच्याकडनं घ्यायला, का गेले ते? आणि याची व्यवस्था का नाही सरकारी यंत्रणेने केली? हा तर मग आफ्टर थॉट झाला ना. आणि जर सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की ज्यांची नुकसान झालेली आहे त्यांचे अर्ज घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, तर मग त्या विमा कंपनीचा माणूस जाऊन त्यांच्याकडनं अर्ज भरून त्यांच्याकडनं पैसे घेतो, हे कशाकरता घेऊ शकतो तो? जर तुम्ही तुमचा जर कृषी अधिकारी तिथे काम करतोय तर त्यांनी सांगायला पाहिजे काही करायची गरज नाही, आम्ही तुमच्याकडनं अर्ज घेतलेला आहे, आम्ही कंपनीला देतोय आणि तुम्हाला त्याचं कॉम्पेन्सेशन मिळणार आहे. मला समजत नाही की असं तर हे का कशाकरता करतात तर.
बरं बरं रविशंकरजी, काय म्हणणं आहे आपलं या विषयावर?
नाही, आपण वर्तमानपत्रातून वेळोवेळी प्रसिद्धी दिलेली आहे की कोणत्या पद्धतीने शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. विमा कंपनीकडं फक्त तालुका कार्यालयात जर असेल तर तिथे द्यायचं आहे, नाहीतर आपले कृषी विभागाचे कर्मचारी आणि वेगवेगळे माध्यम जे आहेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी ऑनलाईन टोल फ्री क्रमांक किंवा ॲप आहे किंवा ईमेल आहे या पद्धतीनं त्यांनी अर्ज करायचा आहे किंवा कृषी विभागाकडे देऊन मग आपण त्या कंपनीकडे देतो. अशी आपण वर्तमानपत्रातून वेळोवेळी प्रसिद्धी दिलेली आहे.
अरे पण दोन कशाला करायचे?
काही ठिकाणी असे जर शेतकऱ्यांकडून जर त्यांनी काही एखाद्या कंपनीनं अर्ज घेतली असतील तर त्याची त्यांनी रितसर नोंद घ्यायला पाहिजे. तर तसं झालं नसेल तर आपण त्याची सविस्तर चौकशी निश्चितपणे करू.
विजय जावंधियाजी,
नाही, पुन्हा बघा ते तसंच म्हणतात आहेत की करायला पाहिजे, ऑनलाईन करायला पाहिजे, मेलनी करायला पाहिजे, आणि नाही झालं असेल तर आम्ही करणार आहोत, आमचे लोक घेणार आहेत. मला समजत नाही की जर मोठ्या प्रमाणात हे आहे तर तुम्ही फक्त एकच कार्य हे करत वर्तमानपत्रातून देतात म्हणतात आहेत, मग इकडनं गावाच्या सुविधा केंद्रामधनं करा म्हणतात आहेत. म्हणजे सगळं कन्फ्युजन आहे की नाही? कन्फ्युजन आहे. माझ्यासारखा जर कन्फ्युज होतो तर तो सामान्य माणूस कसा काय कन्फ्युज होणार आहे? तुमचा गावातला जो कृषी सेवक सहाय्यक आहे त्याच्याकडनं सगळे अर्ज गोळा करून ते अर्ज सरकार कंपनीकडे देईल असं स्पष्टपणे का जाहीर करण्यात येत नाही, हा माझा सरळ प्रश्न आहे.
रविशंकरजी,
नाही, आता तो शेवटचा पर्याय ठेवलेला आपण. आता शासन निर्णयामध्येच असं नमूद केलेले त्याप्रमाणे आपण प्रसिद्धी दिली आहे आणि मग शेवटचा पर्याय ज्यांना शक्य झालेला नाही त्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे अर्ज द्यावा असं पण सांगितलं आपण. कृषी सहाय्यकच नाही तर इव्हन आपण इतर माध्यम जे आहेत कृषी विभागाचे अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय इथं देखील डायरेक्ट आणून देऊ शकता असे आपण म्हटलेलं आहे.
परंतु तुम्ही 3 दिवसात
पण आपल्या ज्या गाईडलाईन्समध्ये आहे की त्या पद्धतीनं अर्ज घ्यायचे असं आपण त्याला प्रसिद्धी दिलेलीच आहे. आता यामध्ये अजून सुधारणा करायची असते तर आपण पुढच्या काळामध्ये आपण तसं रीतसर आपण शासनाला कळवूया आपण.
दोघांचे धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर मुद्दा याच्या सगळ्या जर आपण लक्षात घेतला की फॉर्म देणं, ती सगळी प्रक्रिया, यात तरी सध्या जे वास्तविक चित्र समोर येतंय की नुकसानीच्या संदर्भात म्हणजे नुकसानीच्या तक्रारीचे जे फॉर्म भरून दिलेले होते ते फॉर्म एका शेतात फेकून दिल्याचे आढळलेले आहेत.
केलं नाही. आणि या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी या ऊसाच्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी आमचे सर्व विमा कंपनीला भरलेले फॉर्म
आधीच आसमानी संकटाने हातातोंडाशी आलेला पिकाचा घास जो होता तो हिरावून नेलेला आहे.
त्यांनी त्यांनी माघाऱ्या माघाऱ्या जाऊन ते पैसे दिले.
त्यात शेतकरी राजा वाट बघतोय ती या नुकसानीचे पैसे केव्हा हाती पडतील, ही नुकसानी केव्हा मिळेल, आणि या सगळ्या ह्याच्यात जर असे प्रकार घडत असतील तर निश्चितच हा प्रकार संतापजनक आहे.
कसल्याही पद्धतीचं त्या लोकांनी जबाबदारी न घेता विमा कंपनीच्या माणसांनी 1200 सबमिट केलं नाही. आणि या ठिकाणी आम्ही ऊसाच्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी आमचे सर्व आमच्या विमा कंपनीला भरलेले फॉर्म.
यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat.